New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील जवाहरनगर परिसरात भांडी व्यावसायिकाच्या घरात झालेल्या धाडसी घरफोडीत चोरट्यांनी लॅच लॉक तोडून घरात प्रवेश केला आणि सुमारे पाच लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. यामध्ये सुमारे साडेनऊ तोळे सोन्याचे आणि सुमारे अडीच किलो चांदीचे दागिने चोरट्याने चोरून नेले. या घटनेमुळे भागातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी तुषार चंद्रकांत शेटे यांच्या फिर्यादीनुसार नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घरमालक तुषार शेटे शनिवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास अचानक कुटुंबासह बाहेरगावी गेले होते. याचा फायदा उठवत चोरट्यांनी त्यांचे घर लक्ष्य केले. चोरट्यांनी घराच्या मुख्य दारावर असलेला लॅच लॉक कटावणीने तोडून घरात प्रवेश केला. पहिल्या मजल्यावरील एक व दुसऱ्या मजल्यावरील चोरट्याने एकूण तीन लाकडी कपाटे फोडली. या कपाटातून सोन्या चांदीचे दागिने अशा मौल्यवान वस्तू चोरल्या. सोन्याच्या बांगड्या, नेकलेस, कानातील कुडी, टॉप्स, मंगळसूत्रातील वाटी, नथ असे एकूण साडेनऊ तोळे दागिने तसेच चांदीची जपमाळ, तांब्या, आरतीचा सेट, नाणी, बांगडी, फुलपात्र, चमचावाटी असे एकूण अडीच किलो दागिने चोरीला गेले. तुषार शेटे आज सकाळी घरात आले असता त्यांनी दरवाजाचे लॅच लॉक तुटल्याचे निदर्शनास आले. आत जाऊन पाहणी केली असता तीन कपाटे फोडून साहित्य विस्कटून सोन्या चांदीचे दागिने कपाटात नसल्याचे समोर आले. याबाबतीत माहिती शिवाजीनगर पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन तपास सुरू केला आहे. ठसे तज्ज्ञांनी घटनास्थळावरून काही ठसे घेतले आहेत. जवाहरनगर भागात गेल्या दोन महिन्यांपासून सलग घरफोड्यांमुळे नागरिक भयभीत झाले आहेत. अशा परिस्थितीत घर बंद करून कुटुंब बाहेर पडले की चोरटे घर साफ करत आहेत. यामुळे चोरट्यांची धास्ती वाढली असून गेल्या दोन महिन्यातील या भागातील ही चौथी घरफोडी आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार करत आहेत.